मस्त अशी हरभऱ्याची उसळ बनवली होती आणि आमचा ससा रुसला होता म्हणून तिकडं कोपऱ्यात जाऊन बसला होता. त्याला कोथिंबीर देत होते पण तो तर खात नव्हता. म्हटलं जाऊ द्या, तो नाही खात, या तुम्ही खाऊन बघा म्हटलं कशी झाली उसळ, पाहते की त्याचं रिॲक्शन कसं होतं. नंतर बोलले होते छान झाले होते. नंतर मस्त मी अशी थोडीशी नटली तटली आणि मस्त असा ड्रेस वगैरे घातला, तयार झाले आणि आम्ही बाहेर निघालो तर मस्त अशी रॅली निघत होती शिवाजी महाराजांच्या इथं. आज होती 15 ऑगस्ट, त्याच्यामुळे सर्व इकडे तिरंगा वगैरे हे ते सर्व म्हणजे वेगळंच होतं. आज 15 ऑगस्ट होते तर त्याच्यानंतर रतनच्या रूमवर गेल्यानंतर आम्हाला आज आमचे रक्षाबंधन होते बाबा. खूप दिवसाच्या बाद रक्षाबंधन होऊन म्हणजे 5-6 दिवस झाले असतील, त्याच्यानंतर आमचा नंबर लागला. कारण की आमची यावेळेस रक्षाबंधन थोडी लेटच झाली, लेट झाली पण थेट होती. आणि त्याच्यानंतर मग रतन पण येऊन बसले मस्त. मग पहिले तर भैयाला ओवाळायला घेतलं होतं. आम्ही गेल्यानंतर अशून आधीच ताट वगैरे सजवून ठेवलेलं होतं. मग आम्ही गेलो, मी मस्त असे भैयाले राखी वगैरे बांधली आणि रतनचं पाका चाळे चालू होते इकडून तिकडून इकडून तिकडून वचवड वडवड करत आहे तिकडे तर. आणि त्याच्यानंतर मग मी रतनला पण राखी वगैरे बांधली आणि बापरे पटकनच पेढ वगैरे खाऊन घेतले, <laughs> मला पण दिला. नंतर आम्ही मस्त अशी आमची त्याच्यात पण मस्ती मज्जा चालूच असते, हसी मजाक वगैरे. त्याच्यानंतर मला मस्त असं दोघं भावानं गिफ्ट वगैरे दिलं. नंतर आमचा लाडाचा भाऊ, मला भाऊ तर बापरे एवढा लाजते की व्हिडिओत नाही घेत, फोटो नाही घेत, काहीच नाही. मग काय तरी जबरदस्तीनं न थांब म्हटलं, मी नाही टाकणार म्हटलं, तू नको टेन्शन घेऊ, पण का शेवटी भाऊ आहे एक आठवण म्हणून. मग नंतर मग मस्त भावाला पण राखी वगैरे बांधली. यावेळेस मस्त असं भाऊ वगैरे आला होता तर मस्त असं वाटत होतं. नंतर त्याला पण मस्त अशी राखी वगैरे बांधली. नंतर मग या दोघं भावांचं रक्षाबंधन चालू झाली. मग त्यांनी पण मस्त असं त्यांच्या ताईला गिफ्ट वगैरे दिलं. नंतर मग असे बोलले की तुम्ही खोलून पहा, तुमचंवालं गिफ्ट तुमच्या भावानं दिलं. तर मग मी खोलून पाहिलं तर मस्त अशी साडी होती जे की मला खूप आवडले. त्याच्यानंतर मग रतन भैयांनी मला गिफ्ट दिलं होतं, काय माहिती पण एवढं भारी होतं ना बापरे, मस्त असं गिफ्ट होतं. मग मी खोलून बघितलं, म्हटलं बापरे ड्राय मशीन आणि <laughs> कर्ली मशीन, स्ट्रेट मशीन सर्वच होतं त्याच्यामध्ये. मग मी बघितलं, म्हटलं बापरे एवढं महाग कशाला घेतलं, म्हटलं मला नव्हतं पाहिजे. मग बोलले रक्षाबंधनचं गिफ्ट असते ना, नाही नसतात म्हणा. म्हटलं ठीक आहे. मग मी घेतलं, पण मला त्यातलं काहीच येत नव्हतं, कारण की मी कधी ट्राय केलेलंच नाही आहे ते, तर मला काय येणार. मग मी ते केस ड्राय कोरडे करायची मशीन होती, म्हटलं मी बिना लाईटीचीच मी हवा मारत होती डोक्याला. म्हटलं आता कसं आहे कसं नाही तर. त्याच्यानंतर मग हे कर्ली मशीन स्ट्रेट होती, स्ट्रेट मशीन होती, कर्ली मशीन होती, स्ट्रेट मशीन होती, म्हणजे 2-3 त्याच्यामध्ये प्रोडक्ट आलेले होते. त्याच्यानंतर मग यांनी आमच्या भावाने गिफ्ट आणलेलं होतं, मग ते त्यांनी पण खोललं. म्हणजे यावेळेस आम्हाला दोघीला पण सेम साड्या दिल्या होत्या, जे की खूप मस्त आहे. त्याच्यानंतर त्यांच्या भूषण दादांना त्यांना गिफ्ट दिलं. बापा, का हे पर्स होती मस्त बाळाला आणि बाळाच्या मम्मीसाठी. मस्त असे त्यांचे डॉक्युमेंट्स, कपडे वगैरे बसतात. मस्त असं त्यांना गिफ्ट होता. मस्त अशूनं पण त्यांचं गिफ्ट वगैरे ओपन केलं, जे की त्यांच्या भूषण दादानं घेतलं होतं. त्याच्यानंतर मग आता रतननं दिलेलं गिफ्ट ते तर आम्ही ट्राय करून पाहायचंच होतं. मग काय, लगेच तिथं ट्राय करायला चालू झालं. कर्ली करायची, स्ट्रेट करायचं, आमचं काय चालू होतं काय माहिती. आम्हाला सर्वजण पाहत होते, हसत होते. त्याच्यानंतर मग रतन, मग आम्हाला भूक लागली होती. मग भैया म्हणे, मी भाजी बनवते. मग मस्त भैयानं कारल्याची भाजी बनवली. रतन मग डाळ बनवत होते. पाक रतन पण कामं करतात बरं हा. त्याच्यानंतर मग आमचं बाळ मस्त अशी तयारी केली आमच्या बाळाची. आमच्या बाळासोबत मस्त असं खेळणं चालू होतं, जे की आज 15 ऑगस्ट होती म्हणून मस्त असं नट्टाटट्टा झाला होता बाळाचा. तर असा होता आजचा मिनी ब्लॉग.